नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या 5 वस्तू चुकूनही कोणाकडून फुकट घेऊ नका, अन्यथा आपल्या घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. अन्यथा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात आणि आपण हळूहळू कंगाल होऊ शकता. यामुळे या 5 वस्तू कधीही कोणाकडून फुकट घेऊ नका. जर कधी गरज भासली तर थोडे तरी पैसे देऊन ही वस्तू आपण घेतली पाहिजे, पण ही वस्तू कधीही फुकट घेऊ नका. असं केल्यामुळे आपल्या जीवनात अनेक समस्या, अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच वास्तुशास्त्राचे हे नियम आपण लक्षात घेऊन आपण या 5 वस्तू कधीही कोणाकडूनही फुकट घेऊ नका. त्या वस्तू कोणत्या आहेत बघा. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी वास्तूमध्ये अनेक उपाय सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्यास जीवनात आनंद आणि सुख प्राप्त होते. वास्तूमध्ये अनेक महत्त्वाचे नियम सांगितले गेले आहेत, ज्याचे पालन केल्यास आपली प्रगती, उन्नती होत राहते. या नियमाकडे दुर्लक्ष केल्याने आपल्या जीवनात अडचणी निर्माण होतात आणि आपली प्रगती सुद्धा होत नाही. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी कोणाकडूनही फुकट घेऊ नये, कारण त्या जीवनात गरिबी आणू शकतात. या गोष्टी कोणत्या आहेत जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. 1. मीठ. वास्तुशास्त्रात मिठाचा संबंध शनीशी आहे. मीठ कधीही कोणाकडूनही फुकट घेऊ नका, कारण एखाद्याकडून फुकटात मीठ घेऊन त्याचा वापर केल्याने व्यक्तीवर कर्जाचं डोंगर वाढू शकतं. असे मानले जाते की दुसऱ्याकडून मीठ कधीही फुकट घेऊ नये, कारण फुकट घेतलेले मीठ आपण जर घरामध्ये आपल्या स्वयंपाकात वापरत असाल किंवा अन्य ठिकाणी वापरत असाल तर आपल्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्या निर्माण होऊ शकतात. यामुळे मीठ कधीही कोणाकडूनही फुकट घेऊ नका. तर मंडळी, मीठ हे समुद्रातून उत्पन्न होते. माता लक्ष्मी सुद्धा समुद्रातून प्रकट झाल्या होत्या. म्हणूनच मीठ हे माता लक्ष्मीचे भाऊ आहेत. म्हणूनच कधीही कोणाला मीठ फुकटात देऊ नका किंवा कोणाकडूनही मीठ घेऊ नका. यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि आपल्या घरातून त्या निघून जातात. म्हणूनच मीठ कधीही कोणाला फुकट देऊ नका किंवा कोणाकडूनही फुकट घेऊ नका. तर मंडळी, लोखंड देखील शनीशी संबंधित आहे. लोखंड किंवा लोखंडापासून बनवलेल्या वस्तू कोणाकडूनही फुकट घेणे चांगले मानलं जात नाही. असं मानलं जातं की घरात लोखंड आणल्याने गरिबी, अडथळे, तणाव दूर होतो. असे मानले जाते की घरात लोखंड आणल्यामुळे गरिबी, अडथळे आणि तणाव दूर होतो. लोखंडाचा फुकट वापर केल्याने आयुष्यात एकामागून एक समस्या निर्माण होतात. यामुळे जीवनातील आर्थिक परिस्थिती सुद्धा बिघडू लागते.
यामुळे कधीही कोणाकडून लोखंड फुकट घेऊ नका. थोडे तरी त्याचे पैसे तुम्ही देऊन तो लोखंड विकत घेतला पाहिजे. तर मंडळी, लोखंड हे शनीचे प्रतीक मानले जाते. ज्यावेळी आपण कोणाकडून तरी लोखंड फुकट आणतो त्यावेळी शनिदेव सुद्धा आपल्या मागे मागे आपल्या घरात येत असतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी टिकत नाही. शनीची कुदृष्टी ही शापित आहे, म्हणून आपल्या घरात एकही गोष्ट चांगली होत नाही. घरात अनेक अडचणी येऊ लागतात. म्हणून कधीही शनीचा प्रभाव वाढणाऱ्या वस्तू घरात आणू नका. लोखंड फुकट घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात, म्हणून ही काळजी आपण घेतली पाहिजे. 3. सुई. कोणाकडूनही फुकटात सुई घेऊ नका. फुकटात घेतलेल्या या वस्तू नातेसंबंध बिघडावत असतात. असे मानले जाते की मोफत घेतलेल्या सुया वापरल्यामुळे वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंधावर वाईट परिणाम होऊ शकतो. मोफत सुई आर्थिक नुकसान सुद्धा करू शकते. मोफत घेतलेली सुई आपल्या घरामध्ये आर्थिक नुकसान करू शकते, म्हणून आपल्याला त्याची आवश्यकता असल्यास आपण सुई स्वतः खरेदी करून आणावी. वास्तुशास्त्रानुसार फुकट दिलेली सुई जीवनात नकारात्मकता आणू शकते, कारण वास्तुशास्त्रानुसार टोकदार वस्तू कधीही कोणाकडूनही फुकट घ्यायच्या नसतात, कारण असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये नातेसंबंधामध्ये अडथळे, नातेसंबंधामध्ये बिघाड होऊ शकते. म्हणून याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. 4. हातरुमाल. एखाद्या व्यक्तीकडून आपण फुकटात रुमाल घेणे किंवा त्याचा वापर करणे तुम्हाला महागात पडू शकते. वास्तुशास्त्रानुसार फुकटात घेतलेला रुमाल वापरणे हे भांडणाचे कारण बनू शकते. असे मानले जाते की ज्या व्यक्तीकडून तुम्ही फुकटात रुमाल घेत आहे त्या व्यक्तीशी तुमचे भविष्यात नाते बिघडू शकते. मोफत दिलेला रुमाल वापरल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह वाढू शकतो. लोकांमधील परस्पर संबंधातही बिघाड होऊ शकते. त्यामुळे कोणाकडूनही फुकट रुमाल घेणे अशुभ मानले जाते. याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. 5. तेल. वास्तुशास्त्रानुसार कधीही कोणाकडूनही फुकटात तेल घेऊ नये. फुकटमध्ये तेल घेतल्याने तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. फुकट घेतलेल्या तेलामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. फुकटात तेल घेतल्यास तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा नकारात्मक परिणाम पडत असतो. तेलाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे. असे मानले जाते की तेल फुकट घेतल्यामुळे जीवनात गरिबी येते आणि शनिदेवाची कुदृष्टी आपल्यावर पडत असते. ज्या व्यक्तीवर शनिदेवाची कुदृष्टी आहे त्यांच्या आयुष्यात कधीही सुख समाधान राहत नाही. म्हणूनच तेल कधीही कोणाकडूनही फुकट घेऊ नका. त्याचे पैसे देऊनच आपण तेल घेतलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.